नमस्कार मी शरद गायकवाड बावडा मातगी एकथा आंदोलन संघटनेचा इंदापूर अध्यक्ष आज या ठिकाणी अंगणवाडी शाळेमध्ये आम्ही आलेलो आहे आज या अंगणवाडी शाळेमध्ये एक तीन वर्षाच्या पुढील अडीच वर्षाच्या पुढील लहान मुलं मुली इथं शिकण्यासाठी येतात परंतु बरेच वर्ष झाले दोन ते चार पाच वर्षाचा कालावधी झाला वेळोवेळी मी ग्रामपंचायत मध्ये सांगून बेडिवला इंदापूर पंचायत समितीत गट विकास सा अधिकाऱ्याला सांगून सुद्धा शी स्वच्छता इथं काय मोठे मोठे दगड पडलेला आहेत काचा बाटल्या पडलेल्या आहेत ते लहान लहान मुलांना त्यांच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये त्यांना खेळता येत नाही त्यांना नाही होत नाही त्यांना कुठल्या गोष्टी करता येत नाहीत जर त्यांनी त्यांच्या ताकदीप्रमाणे जर खेळण्याचा प्रयत्न केला तर दगडावरून जर त्यांना पडले त्यांचा हात मोडणे पाय मोडणे डोकं फुटणे असे बरेच प्रकार झालेले आहेत कारण ती लहान मुलं आहेत कदापि त्यांना काही कळत नाही लहान मुलांना ना, त्यांना खेळण्यासाठी वरांडा आहे त्या वरांड्यामध्ये सुद्धा फरशा काढलेल्या आहेत फरशा निघलेल्या आहेत म्हणून आम्ही एक एक असं वाटलं की पत्रकारांना बोलवून एक बाईट घ्यावी म्हणून आज मी इथं पत्रकारांना बोलवलेलं आहे आणि माझी बाईट चालू राहिली आहे मित्रांनो इथे सरपंच काय दखल घेत नाहीत का मग मी सरपंचाला वर्ष दीड वर्ष झालं मी सांगतोय तुम्ही गावात लक्ष भरपूर देण्याच्या ऐवजी अंगणवाडीकड बालवाडीकड थोडं लक्ष द्या लहान लहान मुलं त्यांना खेळता येत नाही लहान मुलं म्हटलं की खेळाला आणि खेळण्यासाठी या मुलांना इथं मैदान नाही ग्रामपंचायतला पत्र व्यवहार केलेला नाही कारण मी ग्रामसेवक माझे मित्र असल्यामुळे त्यांनी वेळोवेळी मला सांगितलेलं आहे शंभर टक्के आश्वासन दिलेलं आहे की मी ते करतो कारण मोठे मोठे गोटे आहेत दगड आहेत आणि ते वेळवेळी इथे येऊन बघतो कारण माझ्या सुद्धा दोन तीन नातू आहेत बऱ्याच लोकांचे नातू आहेत मुलं आहेत मुले आहेत परंतु ते काय लक्ष देत नाही ते याच्यावर आधी बाहेर घेऊन नंतर कारवाई करावी असं माझं मत आहे गट विकास अधिकाऱ्यांचं काय आहे गट विकास अधिकाऱ्यांना मी दोन तीन वेळा बोललेलो आहे परंतु ते ग्रामविकास अधिकाऱ्यांना फोन करून सांगतात पण ग्रामविकास अधिकारी अजिबात लक्ष देत नाही म्हणजे ग्रामविकास अधिकारी गट ऐकत नाही असं ऐकत नाही त्यांनी जर ऐकलं असतं तर कदापि आतापर्यंत पीसीसी झालं असते दगड तोंड बुजून त्याच्यावरची पीसीसी केलेले असतात रुपयाची गावात कामं झालेली होती अब्जावर रुपयाची कामं झाली मग एवढ्या आगरवाडीचं पीसीसी काम होऊ शकत नाही इथं तर लहान लहान मुलांच्या जीविताचा प्रश्न आहे ना आता या ठिकाणी काय लोकांकडे पैसा असतो ते चांगल्या शाळेमध्ये आता बऱ्याच शाळा आहेत की ज्या पैशामध्ये चालल्या जातात आणि त्या शाळेमध्ये चांगल्या लोकांची पोरं तिथं जातात म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे तिथं पोर असतात ते गोरगरिबांची असतात तर ही दुर्लक्षित प्रश्न राहिलेला आहे दुर्लक्षितच हा भाग आहे या ठिकाणचं हे कंपाऊंड हे झालंच पाहिजे होतं असं तुमचं माझं शंभर टक्के इथं स्वच्छता पाहिजे कुंड्या पाहिजे तिथं झाडे पाहिजे का लहान मुलं म्हणजे एकदम फुलपाखरासारखी मुलं असतात प्रत्येक आई वडील आपल्या आपल्या लहान दोन तीन चार मुलाची काळजी घेतो परंतु त्या ह्या टीचरनं एवढ्या मुलांकडे लक्ष द्यायचं कसं यांना फिरायला आणि खेळायलाच जागा नाही सगळीकडे बघा तुम्ही आता फिरून एक माझी बाहेर झाल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल आणि लक्षात आल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही करू शकताल आता या ठिकाणी ज्या लहान मुलांना शिकवणाऱ्या हो अंगणवाडीचे शिक्षक शिक आहेत त्यांच्याकडचं आपण जाऊया त्यांच्याकडन त्यांची व्यथा काय ती आपण त्यांच्याकडून तेंच जाणून घेऊ हो मॅडम तुम्ही अंगणवाडीच्या मुलांना शिकवताय हो सुरुवातीला तुम्हाला जो काय त्रास होतो तो तुम्ही सांगा नंतर मुलांचा आपण त्रास म्हणजे चोऱ्या होत्या आमच्याकडे आलाय दोन महिन्यापूर्वी तो कुलूप काढून नेला म्हणजे बरच हा अंग हा टी व्ही अजून आम्ही बसवलेला पण नाहीये तसा खोकल्या साहित्याने नेलेला आहे आठ दिवस झाले आज आम्ही कारवाई केली आहे हो दाखल केली आहे आम्ही पोलीस स्टेशनला सगळी तक्रारी इथं पण सांगितलं जाऊन आणि पोलिस स्टेशनला पण हा ही खेळायचं जवळजवळ दोन वर्ष होत आले आम्ही बऱ्याच वेळा सांगून करते काय आमचं ऐकत नाही तर करतो म्हटली आम्ही अर्ज वगैरे सगळं दिलाय आठ दिवस झाले आज हा आता मुलांचं काय बघायचं मुलांना खेळण्यासाठी मैदानच नाहीये खेळत असताना त्यांच्या त्यांना जखमा होणं असा प्रकार घडतो हो घडतो की कारण हे बघा की तुम्ही पडलं की सहजच लागत नाही डोकायला वगैरे आमचा शरद गायकवाडांना एक प्रश्न आहे की तुम्ही आता म्हणाला इथं ग्रामपंचायत वगैरे लक्ष देत नाही की तालुक्यातली किंवा जिल्ह्यातली मोठी ग्रामपंचायत आणि माजी सहकार मंत्र्यांचं तुम्ही कसं बघता आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत पंचायत समितीची निवडणूक आहेत याच्या अनुषंगानं तालुक्यात किंवा जिल्ह्यात विकासाची कामं जोरात चालू आहेत हाच प्रश्न अनुत्तरित काय योजापूर तालुक्यामध्ये सगळ्याच प्रकारचे कामं चांगल्या पद्धतीत चालू आहेत परंतु ह्या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलं म्हणून तर आम्हाला हे डिसिशन घेण्याची पाळी आलेली आहे दुसरं काय सुद्धा विषय ना हे मुलं पडली नाही पाहिजे ते या सर्व सामान्य गोरगरीबांची मुलं आहेत इथं यांचा हात मोडला हात फ्रॅक्चर झाला पाय फ्रॅक्चर झाला या गोरगरिबांच्या मुलाच्या आई वडाल्यांना पैसे आणायचं दवाखान्याला कुठून हा सुद्धा गांभीर्याचा प्रश्न आहे म्हणून हे एक आठ चार दिवसाच्या मध्ये यांनी लोलर फिरवून सिमेंट टाकून पी सी सी करावा एवढीच माझी विनंती त्या बावडा ग्रामपंचायतला आहे मी माझ्या मातागी एकता आंदोलन संघटनेच्या वतीने मी मी लक्षणिक उपोषण करणार आहे तहसील कचेरीच्या समोर या ठिकाणी आता विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे त्यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्या खात आहे त्यांच्याकडे बरच कॅबिनेट मंत्री असते त्यांच्या माध्यमातून काय विकासाचा निधी इकडे आणता येईल का येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये मी दत्ता मामा भरण्याची भेट घेऊन त्यांच्या कानावर घालून त्यांच्याकडे कागदपत्र मी व्यवहार करणार आहे मग त्यांच्या नजर झालं तर शंभर टक्के